नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये अतिशय पारंपरिक आणि जुनी विस्मरणात गेलेली एक खास khandeshi recipe मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. वालाच्या उसऱ्यांची झणझणीत भाजी कशी तयार करायची ते आज आपण पाहूया. पूर्वीच्या काळामध्ये आतासारखा 12 महिने सर्व भाजीपाला उपलब्ध नव्हता, त्यामुळे आधीच्या आजी पणजी सीझनवर येणाऱ्या काही भाज्या छान निवडून कडक उन्हामध्ये वाळवून वर्षभरासाठी डब्यामध्ये भरून ठेवायच्या आणि त्यापासून अशा मस्त झणझणीत आणि चमचमीत भाज्या त्या करत होत्या. त्यातलीच ही वालाच्या उसऱ्यांची झणझणीत भाजी खास खानदेशी पद्धतीने मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. वालाच्या उसऱ्यांची भाजी तयार करण्यासाठी इथे मी वालाच्या usarya घेतलेल्या आहे. तुम्ही इथे पाहू शकता, या वालाच्या usarya घरी तयार करणं अतिशय सोपं आहे. हिवाळ्यामध्ये छान कोवळ्या हिरव्यागार वालाच्या शेंगा बाजारामध्ये इझिली मिळतात. शेंगा घेऊन आणायच्या, छान स्वच्छ धुवून घ्यायच्या आणि त्या निवडून त्यातले जे दाणे असतात ते वेगळे काढून घ्यायचे. दाण्यांपासून तुम्ही वेगळी भाजी तयार करू शकता आणि फक्त ही जी वालाची साल आहे ही साल तुम्ही कडकडीत उन्हामध्ये 2 दिवस वाळवून अशी ही उसरी घरी तयार करू शकता. तयार झालेल्या या usarya एखाद्या हवाबंद डब्यामध्ये अगदी वर्षभर तुम्ही स्टोअर करू शकता, अजिबात खराब होत नाही. तर इथे मी वाटीभर usarya आधी एक पाण्याने स्वच्छ धुवून घेतल्या. त्यानंतर अगदी कडकडीत उकळतं पाणी घालून या 25 ते 30 मिनिटं usarya मी भिजत ठेवल्या. गरम पाण्यामध्ये लवकर भिजल्या जातात आणि भिजल्यामुळे छान ही शेंग नरम होते, मऊ होते आणि पटकन शिजली जाते. तर आता या शेंगा 25 ते 30 मिनिटं अगदी गरम पाण्यामध्ये मी भिजवून घेतलेल्या आहे. भिजल्यामुळे छान नरम झालेले आहे. तुम्ही इथे पाहू शकता, तुम्हाला शेंग तोडून सुद्धा दाखवते. तर अशा पद्धतीने या शेंगा छान भिजल्या गेलेल्या आहे आणि आता या भिजवून घेतलेल्या शेंगा मी बाजूला ठेवते. या भाजीसाठी आपल्याला इथे सांडगे सुद्धा लागणार आहे. तर इथे मी सांडगे अर्धी वाटी घेतलेले आहेत आणि सांडगे फोडून घेतलेले आहे, तुकडे करून घेतलेले आहे. त्याशिवाय इथे आपल्याला बोरं लागणार आहे. एक मूठभर इथे मी बोरं घेतलेले आहे आणि बोरं सुद्धा 25 ते 30 मिनिटं इथे मी भिजत घातलेले होते. आता आपल्याला इथे वालाच्या usarya आणि बोरं एकत्रच कुकरमध्ये शिजवून घ्यायचे आहे. त्यामुळे आता इथे मी शिजवण्यासाठी कुकर घेतलेला आहे. आता या कुकरमध्ये या ज्या usarya आपण भिजत घातलेल्या होत्या या usarya आपल्याला कुकरमध्ये काढून घ्यायच्या आहे. usarya मी इथे कुकरमध्ये काढून घेतलेल्या आहे आणि आता ही उसरी आपण स्टोअर केलेली आहे, त्यामुळे यामधून असं थोडंसं लालसर पाणी निघतं, हे पाणी आपल्याला फेकून द्यायचं आहे. आता usarya इथे कुकरमध्ये काढून घेतल्या, यासोबतच जे बोरं आपण भिजत घातले होते ते सुद्धा घालायचे आहे. तर बोरं तुम्ही इथे तुमच्या आवडीप्रमाणे थोडे जास्त कमी वापरू शकता, मात्र जास्त घेतले तर भाजीमध्ये थोडासा आंबटपणा जास्त येतो. आता यामध्ये आपल्याला शिजण्यासाठी पाणी घालायचं आहे. साधारण अर्धा ग्लास मी इथे पाणी घातलेलं आहे. कुकरचं झाकण बंद करायचं आहे. आता हे कुकर मी गॅसवर ठेवून देते.
गॅसवर ठेवल्यानंतर गॅसची फ्लेम आपल्याला कमी ठेवायची आहे, म्हणजे मध्यम आचेवर आपल्याला साधारण 4 ते 5 शिट्या घ्यायच्या आहे आणि अगदी छान अशा ह्या शेंगा शिजवून घ्यायच्या आहे. आता इथे जे कुकर आहे ते मी दुसऱ्या बर्नरवर शिफ्ट करून घेतलेलं आहे. भाजीसाठी आपल्याला एक चटणी किंवा वाटण तयार करायचं आहे. खानदेशी पद्धतीने भाजी करत आहोत त्यामुळे इथे शेंगदाणे लागणारच आहे. एक छोटी वाटी भरून शेंगदाणे मी घेतले. तव्यावर अगदी मंद आचेवर मस्त खमंग खरपूस असे हे शेंगदाणे भाजून घ्यायचे. शेंगदाणे छान भाजल्यामुळे भाजीला खूप छान चव येते. शेंगदाणे जर कच्चे भाजले गेले तर भाजीला भुरकट रंग येतो आणि चवसुद्धा बिघडते, त्यामुळे शेंगदाणे छान भाजून घ्या. आता इथे आपल्याला हिरवी मिरची लागणार आहे. 6 ते 7 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. छान तिखट चवीच्या मिरच्या आहे. मिरची तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे कमी जास्त करू शकता. दोघं बाजूने मिरची छान भाजल्यानंतर यावर थोडंसं तेल घालायचं आहे आणि तेलामध्ये मिरची भाजून घ्यायची. मिरची व्यवस्थित भाजल्यामुळे तिचा तिखटपणा कमी होतो आणि भाजी स्वादिष्ट लागते. आता दाणे मिरच्या भाजून झालेल्या आहे. कुकरच्या सुद्धा इथे 4 शिट्या झालेल्या आहे आणि usarya सुद्धा मस्त इथे शिजलेल्या आहे. भिजवून घेतल्यामुळे त्या लवकर शिजल्या जातात, तुम्ही पाहू शकता. आता इथे आपल्याला भाजीसाठी चटणी किंवा वाटण तयार करायचं आहे. त्यासाठी इथे मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि आता या मिक्सरच्या भांड्यामध्ये भाजून घेतलेले शेंगदाणे, मिरची आणि सोबतच आपल्याला आलं लसूण घालायचं आहे. तर इथे मी साधारण 6-7 लसूण पाकळ्या आणि थोडासा आल्याचा तुकडा घालते आहे. भरपूर कोथिंबीर घालायची आहे आणि थोडं थोडं पाणी घालून आपल्याला ही चटणी किंवा हे वाटण तयार करून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे पाटा वरवंट्याची सोय असेल तर पाटा वरवंट्यावर तुम्ही ही चटणी वाटून घेऊ शकता, त्यामुळे भाजीला अप्रतिम चव येते. आता थोडं थोडं पाणी घालून ही चटणी मी इथे वाटून घेतलेली आहे. चटणी तयार करत असताना अगदीच बारीक चटणी तयार करायची नाही, थोडीशी जाडसर अशी ही चटणी ठेवायची. भाजी तयार करण्यासाठी आता इथे कढईमध्ये 2 चमचे भरून मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल छान गरम झालं लगेचच यामध्ये साधारण अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं घातलं. त्यानंतर या गरम तेलामध्ये आपण जे सांडगे फोडून घेतलेले आहे ते अर्धी वाटी सांडगे घालायचे आहेत. तर सांडग्यांचे तुकडे मी करून घेतलेले आहे. सांडगे कसे तयार करायचे ही रेसिपीसुद्धा मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, लिंक देणार आहे, नक्की चेक करा. आता सुरुवातीला अगदी मंद आचेवर आधी सांडगे आपल्याला तेलावर छान खमंग खरपूस परतून घ्यायचे आहे. यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालायची म्हणजे भाजीमध्ये चव छान उतरते. तशी आपण चटणीमध्ये सुद्धा कोथिंबीर भरपूर वाटून घेतलेली आहे आणि लगेचच जी चटणी किंवा वाटण आपण तयार केलेलं आहे ते वाटण या तेलामध्ये घालायचं आणि परतून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम कमी ठेवायची. आता इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडी चटणी होती त्यामुळे थोडं पाणी घातलं आणि ते पाणी फिरवून सुद्धा मी इथे वापरलेलं आहे.
ही चटणी वाटत असताना आधीच खूप पाणी वापरायचं नाही, थोडंसं आवश्यक तसं पाणी घेऊन ही चटणी वाटून घ्यायची आहे मिक्सरमध्ये. आता यामध्ये मसाले घालायचे. अर्धा चमचा मी हळद घातली, अर्धा चमचा धणे पावडर घातली आणि छोटा अर्धा चमचा भरून गरम मसाला घातलेला आहे. चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. मसाला तुम्ही इथे जो तुमच्याकडे असेल, जो तुम्ही वापरत असाल तो मसाला इथे वापरू शकता. खानदेशी मसाला कसा तयार करायचा ही रेसिपीसुद्धा मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, लिंक देणार आहे, नक्की चेक करा. आता सर्व मसाले या वाटणामध्ये मी व्यवस्थित मिसळून घेतलेले आहे. तेल सुटेपर्यंत हा मसाला आपल्याला छान परतवून घ्यायचा आहे. मध्ये मध्ये हलवत राहायचा म्हणजे तळाशी तो करपणार नाही. तुम्ही पाहू शकता रंग खूप सुरेख आलेला आहे आणि मस्त असा हा मसाला परतला गेलेला आहे. आता या स्टेजला यामध्ये शिजवून घेतलेल्या या वालाच्या usarya आणि बोरं घालायचे आहेत. कुकरमधून या फक्त usarya आणि बोरं मी काढून घेतलेले आहे, जे पाणी होतं ते काढून घ्यायचं आहे. आणि आता व्यवस्थित या मसाल्यासोबत या usarya परतवून घ्यायच्या आहे. पूर्वीच्या काळामध्ये आतासारखा 12 महिने सर्व भाजीपाला उपलब्ध नव्हता, त्यामुळे आधीच्या आजी पणजी वालाच्या शेंगा, गवाराच्या शेंगा आणि वांग्याच्या फोडी अशा पद्धतीने उन्हामध्ये वाळवून अगदी वर्षभर त्या डब्यामध्ये स्टोअर करून ठेवायच्या. तर ही अतिशय पारंपरिक रेसिपी आहे. खानदेशामध्ये अगदी आवर्जून ही भाजी तयार केली जाते. लग्नामध्ये सुद्धा या वालाच्या उसऱ्यांची कोरडी भाजी पाहुण्यांसाठी बनवली जाते. तर आता सर्व भाजी व्यवस्थित मिक्स करून घेतली, त्यावर थोडा वेळ झाकण ठेवलेलं होतं, झाकण काढून घेतलं आणि पुन्हा भाजी खालीवर हलवून घेतलेली आहे. आता ही भाजी थोडी मी रस्स्याची बनवते आहे, त्यासाठी इथे कडकडीत उकळतं गरम पाणी मी करून घेतलेलं होतं. आवश्यक तसं थोडं गरम पाणी यामध्ये मी घातलेलं आहे. भाजी तुम्हाला किती घट्ट पातळ हवी त्यानुसार पाणी इथे कमी जास्त करता येईल. आता भाजीला साधारण 4 ते 5 मिनिटं अगदी मंद आचेवर मस्त उकळी येऊ द्यायची आहे. उकळी आल्यानंतर ही अशी मस्त गरमागरम पारंपरिक खानदेशी पद्धतीने वालाच्या उसऱ्यांची भाजी इथे बनवून तयार होते. भाजीला पूर्ण उकळी आल्यानंतर तुम्ही भाजीचा रंग पाहू शकता, खूप मस्त सुंदर असा रंग आलेला आहे. भाजी बनवून तयार झालेली आहे. ही भाजी तुम्ही ज्वारीच्या भाकरीसोबत, पोळीसोबत सर्व करा, अप्रतिम लागते. भाजीसोबत तोंडी लावायला कांदा, खानदेशी पापड बिबळे, कढी तुम्ही घेऊ शकता. मस्त मेनू तयार होतो. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू, बाय बाय.